जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak बारावा विवेक वैराग्य नाम समास दुसरा प्रत्यय निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका संसारासी आले हो, स्त्री पुरुष निस्पृह हो, सुचितपणे पाहो अर्थांतर. काय म्हणते वासना, काय कल्पिते कल्पना, अंतरीचे तरंग नाना प्रकारे उठती. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, मनासारिखे असावे सकळ काही. ऐसे आहे मनोगत, तरी ते काहीच न होत. बरे करिता अकस्मात वाईट होते. एक सुखी एक दुःखी, प्रत्यक्ष वर्तते लोकी, कष्टी होऊनिया सेखी प्रारब्धावरी घालती. अचूक यत्न करवेना, म्हणून केले ते सजेना, आपला अवगुण जाणवेना काही केल्या. जो आपला आपण नेणे, तो दुसऱ्याचे काय जाणे, न्याये सांडिता दैन्यवाणे पोती लोक. लोकांचे मनोगत कळेना, लोकांसारिखे वर्तवेना, मूर्खपणे लोकी नाना कळह उठती. मग ते कळो वाढती, परस्परे कष्टी होती, प्रयत्न राहता अंती श्रमची होय. ऐसी नव्हे वर्तणूक, परीक्षावे नाना लोक, समजले पाहिजे नेमक ज्याचे त्यापरी. शब्द परीक्षा अंतर परीक्षा, काही एक कळे दक्षा, मनोगत नतद्रक्षा काय कळे. दुसऱ्यास शब्द ठेवणे, आपला कैपक्ष घेणे, पाहो जाता लौकिक लक्षणे बहुतेक ऐसी. लोकी बरे म्हणाया कारणे, भल्यांस लागते सोसणे, न सोसिता भंडवाणे सहजची होय. आपणास जे मानेना, तेथे कदापि राहावेना, उरी तोडून जावेना कोणी एके.
बोलतो खरे चालतो खरे, त्यास मानिती लहान थोरे, न्याये अन्याये परस्परे सहजची कळे. लोकांस कळेना तव्वरी, विवेके क्षमा जो न करी, तेणे करिता बराबरी होत जाते. जवरी चंदन झिजेना, तव तो सुगंध कळेना, चंदन आणि वृक्ष नाना सगट होती. जव उत्तम गुण न कळे, तो या जनास काय कळे, उत्तम गुण देखता निवळे जगदांतर. जगदांतर निवळत गेले, जगदांतरी सख्य झाले, मग जाणावे ओळले विश्वजन. जनी जनार्दन ओळला, तरी काय उणे तयाला, राजी राखावे सकळाला कठीण आहे. पेरिले ते उगवते, उसणे द्यावे घ्यावे लागते, वर्म काढिता भंगते परांतर. लौकिकी बरेपण केले, तेणे सौख्य वाढले, उत्तरासारिखे आले प्रत्युत्तर. हे अवघे आपणापासी, येथे बोल नाही जनासी, शिकवावे आपुल्या मनासी क्षणक्षणा. खळ दुर्जन भेटला, क्षमेचा धीर बुडाला, तरी मौनेची स्थळ त्याग केला पाहिजे साधके. लोक नाना परीक्षा जाणती, अंतरपरीक्षा नेणती, तेणे प्राणी करंटे होती संदेह नाही. आपणास आहे मरण, म्हणून राखावे बरेपण, कठीण आहे लक्षण विवेकाचे. थोर लहान समान, आपले पारिखे सकळ जन, चढते वाढते सन्निधान करिता बरे. बरे करिता बरे होते, हे तो प्रत्ययास येते, आता पुढे सांगावे ते कोणास काय. हरिकथा निरूपण, बरेपणे राजकारण, प्रसंग पाहिल्या वीण सकळ खोटे. विद्या उदंडची शिकला, प्रसंगमान चुकतची गेला, तरी मग तये विद्येला कोण पुसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रत्यय निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.